जय जिजाऊ. आपण आहोत कोल्हा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये. गावात आलं की गावातले अनेक प्रश्न समोर येत आहेत आणि ते महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रशासनापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ही जिल्हा परिषद शाळा, या जिल्हा परिषद शाळेने गावातून वर्गणी जमा करून 5 लाख रुपये जवळपास जमा केले. 5 लाख रुपयामध्ये हे पाहू शकता, ही सगळं वृक्ष लागवड असेल, ह्या सगळ्या गोष्टी या गावामध्ये घडल्यात. पण या गावाच्या जिल्हा परिषदेचं नाव येत्या एका वर्षामध्ये आज संपूर्ण जिल्हाभर पसरलंय. पण याच गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक सध्या नाहीयेत. ही खंत सर्व गावकऱ्यांची आहे आणि म्हणूनच या गावकऱ्यांनी पूर्ण गावातल्या जिल्हा परिषद शाळेला ताळाबंद केलेला आहे. सर्व विद्यार्थी सुद्धा बाहेर आहेत, कारण ज्या ठिकाणी 4 शिक्षक असायला हवेत त्या ठिकाणी एक शिक्षकावरती शाळा चालायला सुरुवात झालेली आहे. आणि जर बघितलं तर हे सगळे प्रश्न गावकऱ्यांनी आपल्यासोबत म्हणजे त्यांच्याविषयी त्यांच्या खंत ज्या आहेत त्या मांडलेल्या आहेत. हे माझं गाव आहे आणि गावातला प्रत्येक प्रश्न आपल्या या महाराष्ट्रातल्या संपूर्ण म्हणजे प्रशासनापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि जर अशी व्यवस्था जिल्हा परिषद शाळेची होत असेल तर येत्या काळामध्ये अनेक जिल्हा परिषद शाळा बंद होतील, कारण ज्या ठिकाणी 25ची पटसंख्या बाहेरच्या जर बघितलं तर आम्ही बाहेरून गावातले जे काही शिक्षित आहेत त्यांना सुद्धा शाळेवरती रुजू केलंय. त्यांना 5,000 रुपये असा महिना आम्ही आमच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून देतो, विद्यार्थी या ठिकाणी शिकावेत यासाठी. आणि प्रशासन या ठिकाणचं एक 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 शिक्षक कमी करत आहे. ही खंत संपूर्ण गावकऱ्यांच्या मनामध्ये आहे. आणि जर बघितलं तर बाहेरून ज्या ज्या अनेक शाळा आहेत आजूबाजूला, त्या शाळेतले विद्यार्थी सुद्धा आता TC घेऊन परत कोल्ह्याच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये येत आहेत, कारण शाळेची गुणवत्ता वाढलेली आहे, शाळेचं निसर्गरम्य वातावरण वाढलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा प्रशासन याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष देत आहे आणि हे गांभीर्यानं लक्ष घेणं गरजेचं आहे. आणि आपण पूर्ण अपडेट या शाळेचं बघूया. आज आपण कोल्हा या गावातील शाळेमध्ये आहोत आणि सर्व गावकऱ्यांनी मिळून या शाळेला लॉक लावलेला आहे आणि सर्व विद्यार्थी आपण पाहू शकता की हे सगळे जे विद्यार्थी आहेत हे वर्गाच्या बाहेर आहेत, कारण आता शाळा बंद असा सर्व गावकऱ्यांनी निर्धार या ठिकाणी केलेला आहे. आणि तो निर्धार कशामुळे आहे आणि काय आहे हे गावकऱ्यांशी आपण संवाद साधूया. नेमकं का लॉक लावलंय आणि
हे जे शिवसाहेबांनी बदली केली निकम मॅडमची, विद्यार्थी संख्या आमच्या शाळेमध्ये जास्त आहे आणि मानवत तालुका नाही तर जिल्ह्याचं लक्ष आमच्या शाळेवर आहे, तरी ही बदली तातडीनं कॅन्सल करा. ही मनमानी ऑर्डर त्यांनी टाकलेली आहे आमच्या शाळेकडे. तरी या निकम मॅडमची बदली कॅन्सल करायला लावा. बाकीच्या शाळेला जे नियम आहेत तेच नियम लावा आणि त्या निकषाचं तुम्ही पालन करून शिवसाहेबांनी याची दखल घ्यावी.
दुसरे शिक्षक दिले तर समजा
नाही ना, दुसरे शिक्षक कशामुळे द्यायचे? हीच बदली आम्हाला ऑर्डर कॅन्सल करा. तुम्ही नियमबाह्य काम करायला 3 वाजता तुम्ही ऑर्डर टाकायले, तुमच्या शाळेत विद्यार्थी संख्या कमी आहे तरी पण आमच्या इथं जास्त संख्या असून तुम्ही ऑर्डर बदली करायला, त्याचं कारण काय नेमकं हे त्यांना तुम्ही शिवसाहेबाला हे पूर्ण दखल घ्या म्हणा आणि ऑर्डर कॅन्सल करा म्हणा.
किंवा तुमच्या जिल्हा परिषद शाळेवर संस्थेचा दबाव आहे.
हा, प्रत्येक गावामध्ये जर असे नियम वेगवेगळे असतील तर हे चालणार नाही म्हणा. आमच्या शाळेत सध्या योग्य रीतीने चालू आहे सगळे. रामपूरला वेगळा नियम, कोल्याला वेगळा नियम, म्हणजे शिक्षणाचं काय बट्ट्याबोळ करायचं का? याची तातडीनं दखल घेण्यात यावी हे माझं
जिल्हाधिकारीवर संस्थेचा दबाव आहे.
नाही. जर संस्थेचा दबाव असेल जिल्हा अधिकाऱ्याचा तर ते सांगावं की ह्याचा दबाव आहे शिवसाहेबावर, त्यांनी हे असं सांगायला पाहिजे आम्हाला.
तरुणांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊ, नेमकं काय घडलंय शाळेमध्ये आणि का लॉक लावण्यात आलेलं आहे?
एक चांगल्या प्रकारे सांगायचं झालं म्हणजे तर जिल्हा परिषद शाळा सध्याच्या चांगल्या स्टेजवरती जे केंद्र प्रमुख आम्हाला लागले तर जेणेकरून मोकरे सर आहेत, त्यांनी एक चांगलं शाळेत काम केलेलं आहे आणि विद्यार्थी संख्या चांगली झालेली आहे आणि जितक्या चांगल्या पद्धतीने झाले की तुम्ही बघू शकता. आता व्हिडिओमध्ये पूर्ण शाळा बघितलेली आहे. जिल्ह्यामध्ये पूर्ण केंद्रामध्ये जर बघितलं गेलं तर कोल्हा या गावाकडं पूर्ण जिल्ह्याचं आणि जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलेलं आहे या शाळेकडे आणि पूर्ण जवळपास 10 खेडे आहेत आम्हाला अटॅच पूर्ण कोल्हा गावाला. तर भरपूर आता संख्या जसं ज्यांना जोखत आहे त्या पद्धतीने येत आहेत. कोणी रिक्षाने येत आहे, कोणी कशानं पण येत आहे किंवा स्कूल बस पण शाळेला उपलब्ध झाल्या 2-3, येरळतून झालं, सोमट्याहून, कोथळ्याहून बऱ्याच ठिकाणून सुविधा उपलब्ध आहेत. पण सध्या अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की जर शिक्षकच जर शाळा जर नसतील तर ही शाळाचा उपयोग होणार नाही ना. इतकी मोठी जिल्हा परिषद शाळा आहे, पहिली ते दहावी शाळा आहे आमच्या गावची. पर कुठल्या तरी संस्थेचा दबाव या किंवा आहे का जिल्हाधिकारी असं जर कुठलं काय असेल तर आम्हाला गावकऱ्याला कळवा, आम्ही तुम्हाला मदत करू गावातून भरपूर संख्येतून. पण आमची सध्या शाळा 2 वर्षापासून चांगला रिझल्ट झाला आहे. MMS मध्ये जवळपास आमच्या गावातले 15 ते 20 मुलं लागले तर म्हणजे शारीरिक शिक्षणात सध्या जर आमचं गाव अग्रेसर व्हाले, तिथं आता जर शिक्षक जर नसतील तर पाठीमागे येण्याचं कारण झाले. बस एवढंच बोलायचं होतं की आमच्या शाळेला होईन तेवढं ज्या निकम मॅडमची बदली व्हाली ती निकम मॅडमची बदली रोखावी.
मग
जिल्हाधिकारी साहेबांना माझं हेच निवेदन राहील की आपण जी निकम मॅडमची बदली व्हाली
आता एक निकष जिल्हाधिकारीकडून लावण्यात आलेला आहे की 2 तुमच्याकडे विज्ञानचे शिक्षक आहेत आणि त्यामुळे एक शिक्षक इथून काढून दुसऱ्या शाळेवरती पाठवण्यात आलेला आहे. मग दुसरे शिक्षक, दुसऱ्या विषयाचे शिक्षक पूर्ण शाळेवर आहेत का, असं काय म्हणणं आहे?
नाही तर बरेच शिक्षक नाहीत आमच्या शाळेवरती. जवळपास आम्हाला ती 3 शिक्षकांची गरज आहे. तरी ती जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की आमच्या शाळेला बदली न होता दुसऱ्या 2 शिक्षक कसे देता येतील याचा प्रयत्न करावा किंवा बदली रोखावी आणि दुसरे शिक्षक आमच्या शाळेला द्यावे 2, ही जिल्हाधिकारी साहेबांना मी विनंती करतो.
हे आपण पाहू शकता, सर्व गावकऱ्यांनी मिळून आता कोल्हा गावातील शाळेला लॉक लावलेला आहे आणि कारण येणारं भविष्य घडवण्यासाठी गावानं वर्गणी जमा करून या ठिकाणी शिक्षक म्हणजे नेमलेले आहेत, वर्गणी जमा करून शिक्षक नेमलेले आहेत आणि एक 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 शिक्षक या ठिकाणाहून उडवले जात आहेत. ही खंत सर्व गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी केली जाते, कारण या गावामध्ये प्रत्येकजण वाढदिवसाच्या निमित्तानं 1100 रुपयाच्या पुढून वर्गणी शाळेला देतो, कारण वाढदिवस हा आपला कुठेही उत्सव न साजरा करता शाळेसाठी, गोरगरिबांच्या मुलासाठी कुठेतरी याचं योगदान सर्व गावकऱ्यांचं आहे. आणि आज बघू शकता ही शाळा जिल्ह्यात नावारूपाला आलेली आपल्याला पाहायला मिळते. शाळेमध्ये जर बघितलं तर जवळपास कुठल्याही जिल्हा परिषद शाळेला हे लॉन नसेल किंवा अशा झाडं नसेल, सुशोभीकरण नसेल, पण हे सगळं जे घडून आलेलं आहे हे सगळं गावकऱ्यांच्या एकीतून निर्माण झालेलं आहे. आणि तरीसुद्धा या गावातल्या शाळेला कुठेतरी पिछाडीवरती टाकायचं आहे, कारण या गावातल्या शाळेच्या वरती जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष असायला हवं, कारण शाळा पुढे जाते आणि विद्यार्थी इथून नाव लौकिक करून या जिल्ह्याचं नाव नक्कीच निर्माण करणार आहेत, पण कुठेतरी पिछाडीवरती टाकायचं आहे असा जर निर्धार जिल्हाधिकारी असतील किंवा शाळा जिल्हा परिषदच्या माध्यमातून घेतला जात असेल तर याला विरोध म्हणून सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शाळेला ताळाबंद शाळा आज केलेली आहे. Parbhanii जिल्हा कोल्हा गावातील ही शाळा आहे. शाळेतलं सुशोभीकरण, शाळेत वृक्षारोपण अशी अनेक योजना म्हणजे गावातल्या सर्व गावकऱ्यांनी मिळून पैसे जमा करून स्वतःच्या खर्चातून हे सर्व डेव्हलप केलेलं आहे. पण शाळेचं सुशोभीकरण झालंय, शाळेत निसर्गरम्य वातावरण निर्माण झालंय, पण शाळेत शिकवायला शिक्षकच नसेल तर मग एवढं सुशोभीकरण आणि एवढी मोठी शाळा काय कामाची, हाही प्रश्न सर्व गावकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. आणि गावकऱ्यांनी जर बघितलं तर काय सध्या शाळेला ताळा बंद केलाय, का केलाय हेही आपण जाणून घेऊया. आपण पाहतोय हे सर्व दृश्य आहेत कोल्हा, तालुका मानवत, जिल्हा Parbhanii येथील. हे कबड्डी ग्राउंड आहे. या ग्राउंडला सुद्धा 50,000 रुपयाच्या पुढे खर्च लावून म्हणजे जवळपास ही लाल माती आणण्यासाठी बाहेरच्या जिल्ह्यातून ही लाल माती आणून विद्यार्थ्यांना खेळामध्ये रुची निर्माण व्हावी यासाठी या कबड्डी ग्राउंडचं आखणीसुद्धा केलेली पाहायला मिळते.